छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील पिशोर येथील अंजना मध्यम प्रकल्पामुळे विस्थापित झालेल्या रामनगर या गावचे पुनर्वसन करण्यात आलंय. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये या गावाची निर्मिती झाली असून संपूर्ण लेआउट तयार करण्यात आलाय आणि गाव गठीत करण्यात आले. गावकऱ्यांसाठी स्मशानभूमी, दफनभूमी व तसेच गावातील रस्त्यांची बांधणी या सर्वच बाबी समाविष्ट करून या गावचा नकाशा देखील तयार करण्यात आला. प्रत्यक्ष स्मशानभूमी व दफनभूमी उपलब्ध नसल्यामुळे आज गेल्या वीस वर्षापासून गावकरी लढा देत असून गावकरी उपोषणास बसले आहेत. नगररचनेअंतर्गत गावकऱ्यांना पायाभूत सुविधा देण्यात आल्या, परंतु प्रत्यक्ष स्मशानभूमी व दफनभूमीची जागा नगररचनेनुसार देण्यात आलेल्या जागेची व्यवस्था यामध्ये तफावत दिसून येते. यामुळे गावकऱ्यांनी ग्रामपंचायत समोर उपोषण चालू केले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने दखल घ्यावी अशी गावकऱ्यांची अपेक्षा आहे. Shivshahi News प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, कन्नड.
उपोषण करते आणि कारभारी लक्ष्मण खुर्दे. आमच्या मागण्या अशा आहे की अंजना प्रकल्प एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आमचं गाव तिथून पुनर्वसित झालं, पळ वाडी पळशी गावामधून सनी. त्याच्यानंतर त्यांनी फक्त लेआउटला संपूर्ण सुविधा दाखवल्या, पण इथं स्पॉटला कोणतीही सुविधा नाही आहे. स्मशानभूमी, दफनभूमी, रोड, आमचा Ramnagar bus stand, Kannad Pishor bus stand ते राम रामनगर इथंसुद्धा काही लोकांना प काही ब पैसे दिले गेले रस्त्याची, आणि बाकी दिले गेले, त्याच्यामुळे आमचा शेतकऱ्यांना तोही रस्ता अडवलेला आहे. आता जर रामनगर बस स्टँडहून गावात यायचा तो सुद्धा आम्हाला रस्ता नाही आहे, तो सुद्धा रस्ता बाकी आहे. आणि गावात नुसत्या लेआउटला सगळ्या सुविधा दाखवलेल्या आहे, पण कोणतीही सुविधा इथे उपलब्ध नाही आहे. आणि जवळजवळ आम्ही दहा वर्षापासून याचा पाठपुरावा करतो आहे. मी आज दहा वर्षापासून त्याच याच्यात काम करतो आहे. तर कलेक्टर ऑफिस, कमिशनर, तहसील यांच्याकडे जाऊन जाऊन पण इरिगेशन कोणतीही याच्यात थोडी बी सुद्धा मदत केली नाही. या सगळ्या सुविधा आमच्या बाकी आहेत, ह्या पूर्ण कराव्या. नसता आम्ही जोपर्यंत आमच्या या सुविधा पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषणावर ठाम.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.